खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वडवळ नागनाथ मंदिरात भाविकांची गर्दी, परराज्यातील भाविक ही दर्शनासाठी रांगेत. श्रावण मास निमित्त वडवळ नागनाथमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. नागनाथाचे हे गाजलेलं मंदिर असून हे मंदिर नवनाथांपैकी एक नाथाचे मंदिर आहे. ते आहेत वटसिद्ध नागनाथ मंदिर. या मंदिरात रात्रीपासून महाअभिषेक करण्यासाठी प्रचंड रांग आहे. तसेच परिसरातील सर्व भाविक भक्त सकाळपासून दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. बाहेर राज्यातून देखील भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात.
आविर्होत्र नारायण नवनाथापैकी म्हणजेच वटसिद्ध नागनाथ. वटसिद्ध नागनाथाचा जन्म काशी क्षेत्रा ठिकाणी झाला आणि त्यांची फिरत फिरत वडवळ नागनाथ येथे स्वारी आली. आणि वडवळ नागनाथ हे गाव नव्हतं, तर ते हे गाव नसून दंडकारण्य होतं. या दंडकारण्यामध्ये या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं आणि येथेच त्यांनी संजीवन समाधी घेतली.
आणि बोला.
आंध्र, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, मराठवाडा इत्यादी विभागातून संजीवनी बेटावर उत्तरा नक्षत्रामध्ये प्रचंड गर्दी होते आणि त्या गर्दीमध्ये प्रत्येक भाविक झाडपाला कोणत्याही प्रकारचा 3 दिवस खातात आणि भावनेने खाऊन त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही रोगाचा अनुभव येतो व रोगव्याधी नष्ट होते. हे असून वडवळ नागनाथ येथे वटसिद्ध नागनाथाचे संजीवन समाधी मंदिर आहे. जवळपास 1972 पासून आम्ही या वटसिद्ध नागनाथ मंदिराचे पुजारी आहोत.
या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी चाकूर आगार, अहमदपूर आगार, लातूर आगार येथून विशेष प्रवासी गाड्या सोडलेल्या आहेत. वडवळ नागनाथमधील भक्त म्हणतात की ना चिंता ना भय बोल नागनाथ महाराज की जय. नागनाथ दर्शन करणाऱ्या भाविकांची खूप गर्दी असते. भक्तांच्या राहण्याची, त्यांच्या खाण्यापाण्याची सोय, आंघोळीची व जेवणाची सोय सुद्धा या मंदिराच्या ट्रस्टमार्फत केली जाते. तसेच ट्रस्टमार्फत या मंदिरात श्रावण सोमवार निमित्त सर्व भाविकास फळे वाटप केली जातात. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.